Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये बारामतीतील तीन जणांना अटक तारखेपासून ते मंगळवारपर्यंत कैद तसेच प्रत्येकी एक लाख रुपये दंडाची शिक्षा महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण न्यायालयाचे न्यायाधीश पी पी जाधव यांनी ठोठावली आहे. यामध्ये तिघांनीही अगोदरच शिक्षा भोगलेली असल्यानं त्यांना आता दंडात्मक कारवाईला सामोरं जावं लागणार आहे. हा दंड न भरल्यास त्यांना पुन्हा तीन महिने कारागृहात राहावं लागणार आहे. किशोर उर्फ डाबर ढोरे, अभिजित उर्फ छोटा डाबर ढावरे आणि राहुल ढावरे यांना मंगळवारपर्यंत कैद आणि प्रत्येकी एक लाख रुपये दंड आणि दंड न भरल्यास तीन महिने कैद अशी शिक्षा ठोठावण्यात आली आहे. बावीस जानेवारी दोन हजार एकोणीस पासून हे तीनही संशयित तुरुंगातच होते. या तिघांविरोधात बारामती शहर पोलिसात सन दोन हजार अठरामध्ये गुन्हा दाखल झाला होता. एका खानावळीमध्ये फुकट बिर्याणी देत नाही तसेच पैसे न दिल्याच्या कारणावरून त्यांनी एका खानावळ चालकास मारहाण करत त्याच्या खिशातील पैसे चोरून नेले होते. तत्कालीन उपविभागीय पोलीस अधिकारी नारायण शिरगावकर यांनी याबाबत तपास केला. न्यायालयाचे पैरवी प्रकाश वाघमारे, पैरवी अंमलदार विद्याधर निश्चित, बारामती शहर पोलीस निरीक्षक विलास नाळे, जिल्हा न्यायालय पैरवी अधिकारी पोलीस निरीक्षक संतोष घोळवे यांनी न्यायालयीन कामकाज पाहिले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.